तर हाय हॅलो नमस्कार, कशात सगळेजण? खूप मस्त असाल आणि मजेत असाल. मी पण मस्त मजेत आहे आणि खूप खुश आहे. आता खुशीचे दिवस तर बंदच झाले असे समजा, कारण का बरं, कारण की आता येणार आहे दिवाळी. तर दिवाळी आली म्हणजे हे खूप खुशीचेच दिवस राहतात, पण त्याच्या आधीचे दिवस जे आठ दिवस किंवा पंधरा दिवस किंवा एखाद महिना असते ते दिवस खूपच म्हणजे धकाधकीचे असतात रे बाबा. तेव्हा काही खुशी बिशी वाटत नाही. आणि ते का बरं, कारण की आपल्याला भरपूर करायची असते साफसफाई वगैरे. तर आता तेच आम्ही करणार आहोत. यावेळेस आम्ही आता बघूया आता काही बाया मिळतात का साफसफाई करायला, पण थोडीफार साफसफाई तर मी पण करायला सुरुवात केलेली आहे. जसं घरामधले किचन बिचन आहे ते बायांकडून आपण काही साफ करून घेत नाही, बाहेरचे जे खिडक्या दरवाजे वगैरे असतात ते वगैरे साफ करून वगैरे आम्ही घेतो. तर आता आमची एक अलमारी आहे, तर ते आता मला साफ करायची आहे. ते पण किचनमधलीच आहे, तिथे डबे वगैरे ठेवलेले आहेत. तर त्याच्यासाठी मी आता बघा एवढा मोठा असा घमेल घेतलेला आहे, याच्यामध्ये सगळं म्हणजे सामान काढून ठेवणार आहे, तो पण किराणा सामान जे पण तिथे आहे. तर ते कुठे आहे मी तुम्हाला दाखवते. हे बघा आमचं इथून हॉल तर तुम्ही बघितलेच असाल, इकडे हॉल आहे. इकडून हॉलच्या साईडला इथे एक हे आहे दरवाजा आहे, त्या दरवाजामधून आपल्याला इथे पण जाता येतो, देवरूममध्ये वगैरे पण जाता येते. देवरूममध्ये गेलोत की इकडे ती आपल्याला हे दिसते अलमारी बघा इथे आहे याची किचनची मस्त छान. तर इथे भरपूर काही काही ठेवलेलं आहे. या साईडला या साईडला प्लास्टिकचे डबे वगैरे आहे, तिथे ग्लास वगैरे सगळं ठेवलेलं आहे. इकडे काचाचे वगैरे. इथे खाली जरा किराणा सामान असंच ठेवून दिलेलं आहे, कारण की आता दिवाळीची साफसफाई करणारच आहोत हे आम्हाला माहीतच होतं, त्याच्यासाठी तसंच ठेवून दिलेलं आहे. आता हा दुसऱ्या साईडचं दाखवते बघा, हा दुसऱ्या साईडचा इथे मस्त छान डबे वगैरे ठेवलेले आहे. तुम्हाला किती चांगलेच दिसत असतील ना, पण इथे बघा हे धूळ वगैरे लागलेली आहे सगळं. आपण जेव्हा पण सामान वगैरे काढतो, किराणा सामान किंवा तिच्यातून पीठ काढू, साखर काढू किंवा काही पण काढू, ते तिथे पडत राहतो नुसता. तर त्याच्यासाठी म्हटलं चला आता आजपासून साफसफाई करायचं. आजपासून पकडलं तर किती दिवस आता दिवाळी राहिलेली आहे, पंधरा दिवस दिवाळी आहे, म्हणून म्हटलं चला साफसफाई करायला सकाळी मस्त स्वयंपाक वगैरे करून घेतलेला होता. आणि आता म्हणते चला लागली म्हणून आता घमेल वगैरे काढून ठेवलेला आहे मस्त, त्याच्यामध्ये किराणा सामान आणि काय काय बनवलं आहे दाखवू का तुम्हाला. बघा ही कोचईच्या पानाची वडी वगैरे केलेली आहे बघा इथे, आणि इकडे केलेला आहे लाल भाजी केलेली आहे आज मी मस्त, आणि पोळ्या वगैरे टाकून झालेला आहे मस्त, यांसाठी दलिया वगैरे सगळं काही झालेलं आहे. आधी तिकडच्या एरिया साफ करूया, तो एरिया साफ झाल्याच्या नंतर आपला एवढा मोठा किचन आहे, एवढा मोठा किचन पण आपल्याला साफ करायचा आहे. तर तुमची पण तुम्ही साफसफाई सुरू केलेली आहे का किचन वगैरेची, मला नक्की सांगा. इथे डबे वगैरे तर दिसायला खूपच चांगले दिसत आहे आणि डबे वगैरे आहेत पण आम्ही चांगलेच वापरतो, फक्त हे खालून खालून जे धूळ आहे आणि एकदा तरी डबे धुवावं लागेल आपल्याला म्हणून. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला,
घरी कोणते पण कामं असो, सर्वात आधी आपल्याला शहाणपण करायला येते आपला बाळा. बघा माझा गदूबाळ इथे किती शहाणपण करायला आला. त्याला जे गोष्ट नको करू म्हटलं ना तेच करायचं राहते. बघा इथं नाटकं सुरू झालेले होते, आपल्या टांगा फाडू फाडू इथं मला काय करून दाखवत होता काय माहिती. आणि मग आता इथले सगळे पेपर्स वगैरे काढून वगैरे घेतलेले होते. आणि इथे अयांश बसूनच होता, जिथे मी राहते तिथेच बसून राहते तो. ते सगळं वगैरे झालं, टिफिन खाली झालेले होते. तर म्हटलं चला आता सगळेच बाईला धुवायला देऊन देऊया. तिने धुवून वगैरे दिले आणि मग सकाळी सकाळीच मस्त अयांश आणि मी मी इथे डब्बे ठेवायला लागलेलो होतो दोघेजण. लहान मुलगा असं राहते ना आपल्या, त्याला नको करू म्हटलं ना तेच काम ते करतात मुलं, नेहमी असंच राहते. आणि जेव्हा मी माझ्या माहेरी होती की नाही तेव्हा तिथे असेच कामं राहायचे घरी. तर आमच्या मोहल्ल्याचे जेवढेही लहान लहान मुलं राहायचे की नाही त्यांना सगळ्यांना मी बोलवून आणायचे, चला रे आपण काम करूया बा म्हणून. आणि ते एवढे उत्सुकताने यायचे की भरपूर जास्त. इथं धुवून नाही दिलं का डबे सुकू टाकायला त्यांना खूपच मजा यायची.
बापरे, एवढं शालं काम केलं यश तू.
म्हणजे आपलं पण काम वाचायचं आणि ते त्यांच्याकडून पण काम काढून घेत होतो, असं करत होतो.
अरे वा, स्माईल कर बरं बेटा. हा हा, मस्त मस्त, छान छान.
आणि ते सगळं काही काम वगैरे झाल्याच्या नंतर त्यांना मस्त चॉकलेट किंवा कुरकुऱ्याचे पॅकेट्स वगैरे घेऊन दिले की अजून मजा, अजून हौसीनं अजून दुसऱ्या दिवशी यायचे, अजून ताई काही काम आहे का बा म्हणून असं विचारायला यायचे.
अजून आणायच्या, अजून डबे आणून नाही खूप लागशील. एवढे सारे बघा आमचे दादू किती काम करतोय, हो ना दादू?
तर असे असे आम्ही कामं करत होतो मस्त छान छान. तर अयांश आणि मी मस्त इथे डबे सुकू वगैरे टाकून घेतलं आणि अयांश पण टाकत होता, त्यालाही खूप मजा येत होती.
आणा ठेवा, चला ठेव बेटा इथे. असं उबळा ठेवून देते माझ्या दादू.
तर आज मोसम पण खूप छान होता, जास्त ऊन वगैरे तर नव्हती म्हणा, पण थोडीफार होती.
ठेव बेटा.
आईबाबा दवाखान्यामध्ये गेले होते कारण की आईच्या पायाला लई त्रास होत होता, म्हणून यावेळेस ते पण कामामध्ये काही हेल्प वगैरे करत नाही आहेत कोणत्या पण कामामध्ये.
अच्छा पलटव ना बे. अच्छा हा कशा पलटला आता, हो की नाही? अजून
बघा अयांश मला मस्त सांगत आहे इथून इथून डबे आणून मम्मा चल अजून अजून आणून बा.
चला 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 चला.
आमचे डबे वगैरे सुकून झालेले होते.
दुसऱ्या बाजूची झालेली आहे, आता या साईडची करूया.
आता त्या साईडची अलमारी झालेली होती, आता या साईडची अलमारी आता मी करणार होती.
तर दाखवते मी तुम्हाला कोणत्या साईडची राहिली. बघा, इकडची बाजू थोडीशी खाली केली आहे.
बघा या साईडला पण प्लास्टिकचे डबे वगैरे, काचेचे ग्लास वगैरे हे सगळे काही ठेवलेले होते.
इथे डबे वगैरे आहेत, हे सगळे काचेचे आहे सगळे. खाली ठेवत आहे मी इथे.
तिथे अलमारीमध्ये आपल्याला सामान ठेवलं राहते तर दिसत नाही की बा एवढं सारं सामान ठेवलेलं आहे.
बघा किती सारा पसारा आहे, तुम्हाला दिसू शकत आहे इथे. बापरे बाप,
मग काढल्याच्या नंतर बापरे बापरे म्हटलं एवढं सारं सामान तिथे ठेवलेला होता, मला तर विचारच येऊन गेलेला होता.
बघूनच डोक्याला ताप होत आहे.
सगळं काही साफ वगैरे करून घेतलं, सामान पण काढलं, मस्त झाडू वगैरे लावलं, मस्त तिथे पोछा वगैरे पण लावून घेतलेला होता. त्याच्यानंतर इथे ते सगळं काही सुकल्याच्या नंतर पेपर्स वगैरे मस्त मी चिपकवून घेतले. पेपर्स वगैरे चिपकवल्यानंतर इथे खूप साऱ्या मुंग्या वगैरे, एवढं चांगलं घर आहे पण काय माहिती कुठून मुंग्या वगैरे येऊन जातात कधी कधी, त्याच्यासाठी चॉक वगैरे पण लावलेला होता. आणि बघा आता इथे सामान पण ठेवून झालं आहे थोडाफार, मस्त काचेच्या वस्तू मस्त जागेवर ठेवलेल्या आहे. ग्लास, काचेचे ग्लास तर ठेवल्या ठेवल्यास फुटले बा, काय माहिती कसं काय फुटले. आणि आता एवढं सारं अजून मला सामान ठेवायचं आहे. एका खाण्यात काचेचे ग्लास, एका याच्यातमध्ये स्टीलचे ताट्या वगैरे जे पण पाहुणे वगैरे येतात तेव्हा लागतात ते वगैरे वगैरे ठेवले मी तिथे. आणि मग त्याच्यानंतर काम तर करतच होती, तर बाळाकडे पण लक्ष द्यावं लागते बा म्हणून.
<laughs> पहिले पूरी नजर राहते का करते का नाही करे.
बघा इथे मस्त आलूच्या चकत्या केलेल्या होत्या मस्त, त्या फ्राय करून मी त्याला देणार होती अयांशला. अयांशला हे खूप जास्त आवडते, तर त्यांनी ते पण खाऊन घेतलं.
<laughs> पहिले पूरी नजर राहते का करते का नाही करे.
त्याच्यानंतर मग ते तर झालं अलमारीचं सगळं काही काम. मग म्हटलं चला गॅसच्या ओटा वगैरे थोडासा धुवून काढून घेऊया. आणि इथं बघा मस्त पॉश पण झालेला आहे, धुवून वगैरे पण घेतला. आणि गॅसच्या ओट्याचं सामान बघा या दुसऱ्या टेबलवर नेऊन राडा केलेला होता मी. आता या टेबल पण खाली करायचा आहे, टेबलचं सामान गॅसच्या ओट्यावर, गॅसच्या ओट्याचं सामान टेबलवर, इकडच्या तिकडे करता करताच क असं करता करता दिवाळी येते की काय असं वाटते. बघा इथे लोणच्याच्या बरण्या आहेत मस्त तीन चार. इथे जे फ्रूटची आमच्या ताईला साक्षगंधामध्ये फ्रूटची टोपली मिळालेली होती, तेच मी यूज केलेली आहे इथे किचनमध्ये. बघा पुसल्यावर वगैरे किती छान दिसते की नाही आपली गॅस, मस्त चमकायलाच लागते. असंच रोज राहते तर किती मस्त वाटलं असतं ना, पण तसं राहत नाही. आपण उपयोग करायला लागलो किचनची की बस झालं, ऐशी तैशीच होऊन जाते त्याची.
मग अशी दुपारीच भांडेवाली मस्त भांडे वगैरे घासून गेलेली होती आणि भरपूर सारे डबे होते, तरी पण तिनं छान घासून दिलं. तिची तब्येत पण बरी नव्हती तरी पण ती आली. मी आधीच सांगून ठेवलं होतं की असं असं आहे बा, तुला घासून द्यायचे आहे बा म्हणून. तर बघा तुम्ही इतके सारे भांडे आहेत बघा. आता हे सगळे मला लावायचे आहे. इकडे किराणा सामान जो पण त्या डब्यांमध्ये वगैरे होता तो वगैरे काढून ठेवलेला आहे. हे डबे वगैरे आहे, रॅक वगैरे तर साफ झालेलीच आहे. आता फक्त डबे वगैरे लावायचे आहेत. म्हटलं चला आधी स्वयंपाक करून घ्यायचा आणि मग हे डबे वगैरे लावायचे. आणि बाबा गेलेले आहेत मार्केटमध्ये. कुकरची सिटी झाली बघा, लक्षात ठेवावं लागेल का आता. तर एवढे सारे टिफिन लावायचे, डबे लावायचे, मला टेन्शनच आले. पण काही नाही, आपल्याला पेपर वगैरे लावायचे त्याला आणखी, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे.
रात्रीचे नऊ ते दहा वाजलेले होते. मला हे सगळ्या टिफिनला मस्त कागद वगैरे लावून ठेवले, जे जे नवीन नवीन होते ते स्टीलच्या डब्यांना नाही लावलं, कारण की स्टीलच्या डब्यांना लावलं की जे जरा खोलायला त्रासच होते बा, म्हणून नाही लावलेलं होतं. माझ्या अहोंनी जरा हेल्प वगैरे करून दिलेली होती. आणि इथे जे ते तर अलमारी लावून झाली, आता दुसरीकडे पण पापड वगैरे हे ते ठेवलेले होते प्लास्टिकच्या डब्यांमध्ये, तर ते पण काढले, सुकू वगैरे टाकलेले होते आणि ते पण डब्यामध्ये भरायचं होतं. किचनचंही जरा आवरलं आणि तिकडचंही आवरलं. त्याच्यानंतर म्हटलं चला पोटपूजा करूया. त्याच्यासाठी मस्त इथे भाकरी करायला लागली होती. भाकरींसोबत मस्त मी चटणी केलेली होती. इथे मक्याची भाकर कराय करायची होती मला. आज खूप दिवस झाले चटणी आणि भाकरी नाही खाल्ले होतं, काहीतरी खावं वेगळं म्हणून मस्त टमाटरची चटणी आणि भाकरी केलेली होती. तुम्ही पण या चटणी आणि भाकरी खायसाठी. आणि व्हिडिओमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करत जात. इथे बघा आमच्या अयांश नुसता खेळत राहतो. बाय बाय, काळजी घ्या, टेक कर टेक केअर आणि मस्ती करत राहा.